नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची कतली. त्यासाठी मी इथे एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत, ते आपण भाजून घेऊ. मंद आचेवर छान भाजून घ्यायचे शेंगदाणे. एकसारखे हलवत राहा, म्हणजे एका बाजूने कमी जास्त भाजणार नाही. आता इथे भाजून झालेत आपले शेंगदाणे, याला थंड होऊ देऊ. बघू शकता इथे थंड झालेत. आता याची सालं काढून घेऊ. सालं काढण्यासाठी मी इथे कापड घेतले आहे, त्याच्यावर शेंगदाणे ओतून घेऊ. आणि त्याची अशी पोटली तयार करून घेऊ आणि हलक्या हाताने दाबून दाबून शेंगदाण्याची सालं काढून घेऊ. इथं बघू शकता सगळ्या शेंगदाण्याची सालं निघाली आपल्या. आता आपल्या झाऱ्याने याला सालं आणि शेंगदाणे वेगळे करून घेऊ. बघू शकता खूप पटकन वेगळे होतात आणि घरात टरफलांचा पसारा पण होत नाही. असेच प्रकारे सगळे शेंगदाणे आपण वेगळे करून घेतले सालामधून. याला एका मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि बारीक करून घेऊ. बारीक करताना मिक्सर चालू बंद करून फिरवायचा, एकसारखा चालवायचा नाही, नाहीतर शेंगदाण्याचं तेल निघेल. आपल्याला पावडर बनवायची आहे, त्यामुळे चालू बंद चालू बंद करूनच फिरवा. बघू शकता इथे छान पावडर तयार झाली आपल्या शेंगदाण्याची. आता ती एका चाळणीवर घेऊ आणि चाळून घेऊ. ते वरती राहिलेलं आपण परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊ आणि खाली आपल्याला एकसारखा शेंगदाण्याचा भुगा मिळाला आहे. आता याला मिक्सरमध्ये टाकू आणि पुन्हा चालू बंद करून एक वेळेस फिरवून घेऊ. आता इथे तयार झाला आहे सगळा आपला कूट शेंगदाण्याचा, एकसारखा झाला आहे. आता ज्या वाटीनं आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीनं अर्धा वाटी साखर घेतली आणि पाव वाटी पाणी घेतलं.
आणि आता याचा पाक बनवून घेऊ. शेंगदाण्याचा कूट एकदम मस्त एकसारखा झाला की आपली काजू कतली सॉरी शेंगदाण्याची कतली एकसारखी स्मूथ होते. आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तयार झाला आपला एक तारी पाक. आता याच्यामध्ये तयार केलेला शेंगदाण्याचा कूट टाकू. पाव वाटी किंवा 2 मोठे चमचे मिल्क पावडर टाकू, विलायची पावडर टाकू आणि याला मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर कडक हवी असेल थोडीशी कतली तर पाक थोडासा जास्त होऊ द्या आणि सॉफ्ट हवी असेल तर एक तारी पाक झाला की लगेच मिश्रण करून घ्या. आता असं झालं की याच्यामध्ये आपण 2 चमचे दूध टाकून घेऊ आणि आता दूध आटेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. तर याला 2-3 मिनटं शिजवल्यानंतर आपलं दूध पूर्ण आटले आणि आता याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपलं तयार झाले. तर मी पोळपाटावर एक कॅरी बॅग घेतले, कॅरी बॅगचा तुकडा, आणि त्याच्यावर हे मिश्रण सॉरी तूप लावून घेऊ त्याला आणि त्याच्यावर मिश्रण ओतून घेऊ. सगळं मिश्रण काढून घेऊ याच्यावर. थोडंसं थंड करून घेऊ याला. आणि याचा गोळा बनवू आणि दुसरी कॅरी बॅग वरतून ठेवू आणि लाटून घेऊ. तुम्हाला जशी जाड पातळ कतली पाहिजे तसं लाटून घ्या. हलक्या हाताने लाटायचं. आता लाटून तयार झाली आपली ही पोळी. आता वरची एक कॅरी बॅग काढून घेऊ.
हे मिश्रण आपलं खूप सॉफ्ट आहे. आता याला सेट होण्यासाठी 1 तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ, पूर्ण थंड होऊ देऊ. 1 तासानंतर आपण फ्रीजमधून काढले आपलं मिश्रणाची पोळी केलेली, पूर्ण सेट झाली आणि थंड पण झाली आणि थोडीशी कडक पण होते. आता याचे कतलीच्या आकारात काप करून घेऊ. तुम्हाला जशी लहान मोठी कतली पाहिजे तसं कट करून घ्या. बघू शकता सगळी कट करून झाली आपली कतली. आता काढून घेऊ. घरच्या साहित्यात होणारी आणि खायला एकदम मस्त लागणारी कतली एक वेळ नक्की करून बघा. करायला पण खूप सोपी आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.